नमस्कार. VANDE BHARAT 24 MEDIA या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक 6/10/2025 रोजी पळसकुंड ग्रामपंचायत येथे महाराष्ट्र राज्याच्या वन विभागाच्या वतीने व पांढरकवडा वनपरिक्षेत्र मारेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने श्यामाप्रसाद मुखर्जी या योजनेअंतर्गत प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेला प्रामुख्याने उपस्थिती परिक्षेत्र अधिकारी श्री हटकर साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी मारेगाव, क्षेत्र अधिकारी वडकी श्री टोंगे साहेब, क्षेत्र अधिकारी श्री राळेगाव गोटे साहेब व इत्यादी वन विभागाचे कर्मचारी व अधिकारी व संबंधित श्यामाप्रसाद मुखर्जी समितीचे सन्माननीय सदस्य अध्यक्षगण, गावातील नागरिक व आजूबाजूच्या विभागातील जवळपास परिसरातल्या 10 गावातील आलेले मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन प्रामुख्याने यासाठी करण्यात आले होते की आदिवासी व्यक्तींना व जो जंगलाच्या शेजारी शेती कसणारा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांना वन विभागाच्या वतीने वनजीविकेवर काय करता येईल आणि त्यापासून कसे त्यांना उत्पन्न देता येईल याकरिता प्रशिक्षण देण्याकरता श्री खांडारकर म्हणून उपस्थित होते. त्यानंतर कार्यक्रमामध्ये प्रशिक्षण देण्यात आले. त्यात प्रामुख्याने असे की जे मजूर मोठ्या प्रमाणात बाहेरगावी जाऊन मजुरी करतात, त्यांच्या हाताला काम नसते, त्यांच्याकरिता वन विभागाचे जे काही गौण खनिज आहे त्यांचं उत्पादन त्यांना घेता येईल याकरिता प्रामुख्याने त्यावर चर्चा झाली व त्यात महत्त्वाचा विषय असा की मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये ज्या गोष्टीचा वापर होते तो लाख म्हणून असा एक परसाच्या झाडावर, बोरीच्या झाडावर येणारा गौण खनिज आहे. त्या गौण खनिजासंदर्भात प्रशिक्षणामध्ये माहिती देण्यात आली की लाख हा एका झाडाला जवळपास 20 केजीपर्यंत लाखाचं उत्पादन होते आणि ते 500 रुपये किलो पर्यंत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जे समिती आहे गावागावातली, ट्रायबल एरियामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, ते समिती स्वतः विकत घेऊन त्या मजुराला किंवा शेतकऱ्याला त्याचा पैसा देईल. कारण सध्या तरी आसमानी संकट पूर्ण विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आला आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कास्तकारांचं शेतीचं नुकसान झालं आहे. त्यामुळे आज झालेल्या कार्यक्रमामध्ये, प्रशिक्षण शिबिरामध्ये आम्ही मजुरांना आश्वासित केलं की आपण मोठ्या प्रमाणात या विषयाकडे वळावं आणि लाख हा जो विषय आहे, लाख खरंच लाख रुपये कमावून देऊ शकते, या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम हाती घेतला आणि या कार्यक्रमाचा, योजनेचा लाभ हे संपूर्ण शेतकरी, शेतमजूर लोकांनी घ्यावं. कारण ते लाख लावण्याकरिता त्याचं बी, त्याच्यानंतर त्याचं छाटणीचं साहित्य हे श्यामाप्रसाद मुखर्जी समिती फुकटात त्या मजुराला किंवा शेतकऱ्याला देणार आहे आणि तो लाख सुद्धा त्यांच्या घरून विकत घेऊन जाणार आहे. आणि एखाद्या कास्तकाराच्या धुऱ्यावर जर 100 झाडं असेल आणि एका झाडाला जर 2 किलो जरी निघत असेल, तर बरेचशा लोकांनी जे केला आहे त्यांनी त्यांचा अनुभव सांगितलं की 10 किलो, 15 किलो निघते, पण 100 झाडं असेल आणि बगर खर्चानी, नाही फवारणी करायची आहे, नाही काही करायचं आहे, बगर खर्चानी जर 2 किलो जरी निघत असेल तरी पण 100 झाडावर 1 लाख रुपयापर्यंत 1 लाखापर्यंत उत्पादन या रोजमजूर आणि गरीब शेतकऱ्यांना होऊ शकते. म्हणून शासनाच्या वतीने व वन विभागाच्या वतीने हे आश्वासित करण्यात आले की जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.